नमस्कार मंडळी, गुरुग्रहाचा राशी बदल होणार आहे बुधवार 1 मे 2024 या दिवशी दुपारी 12:56 मेष राशीमधून वृषभ राशीमध्ये आणि याचा पुण्यकाळ असणार आहे बुधवारी सकाळी 11:05 दुपारी 2:47. या काळामध्ये ज्यांची चंद्र राशी कुंभ, तूळ, मिथुन आहे त्यांना हा गुरुग्रह राशीला अनुक्रमे चौथा, आठवा आणि 12वा राहणार आहे, जे काही बाबतीमध्ये अशुभ आणि त्रासदायक समजलं जातं. म्हणून अशा जातकांनी, या राशीच्या मंडळींनी गुरुग्रहाच्या पीडा परिहारार्थ गुरुग्रहाचा जप, दानधर्म, पूजा अवश्य करावी. तसेच मिथुन, तूळ आणि कुंभ या राशीला गुरुग्रह लोहपादाने येतो आहे, त्याचं ज्योतिषशास्त्रीय फळ कष्ट असं सांगितलंय. तेव्हा अवश्य या राशीच्या मंडळींनी या पुण्यकाळामध्ये पूजन, दानधर्म आणि मंत्रपाठ अवश्य करू शकता. गुरुग्रहाचा कुठलाही मंत्र आपण करू शकता. ज्योतिषशास्त्रामध्ये गुरुग्रहाच्या बदलाला अत्यंत अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण गुरुग्रह एका राशीतून गोचर भ्रमण हे साधारणतः 13 महिन्यांसाठी करत असतो. म्हणजेच एका राशीत गुरुग्रह आला की साधारणतः वर्षभर त्याचा तिथे सहवास असतो. त्यामुळे वर्षभरासाठी गुरुग्रहाच्या गोचर भ्रमणाचं फळ जातकाला मिळत असतं. असा हा गुरुग्रहाचा प्रवेश वृषभ राशीमध्ये 1 मे 2024 पासून सुरू होणार, तो 14 मे 2025 पर्यंत, म्हणजे जवळजवळ 13 महिने. गुरुग्रहाचा प्रभाव ज्योतिषशास्त्रामध्ये अभ्यासला जातो अत्यंत महत्त्वाच्या गोष्टींसाठी. ज्ञान, यश, शुभफळ, विवाह, संतती, भाग्य, समृद्धी, विद्याभ्यास, सुख, समाधान, मानसिक शांतता, सौभाग्य, मनासारख्या चांगल्या कार्याची, चांगल्या नोकरीची, चांगल्या व्यवसायामधील असलेल्या गोष्टींमधले यश, अशा सगळ्या गोष्टींसाठी पहिल्यांदा अभ्यास केला जातो तो म्हणजे गुरुग्रहाचा. या सगळ्या गोष्टींमध्ये मिळणारं जे यश आहे हे गुरुग्रहाच्या प्रभावाखाली ज्योतिषशास्त्रामध्ये अभ्यासून सांगितलं जातं. आणि म्हणूनच ज्योतिषशास्त्रात जातकाच्या कुंडलीमध्ये गुरुग्रहाचं योगदान अभ्यासणं अतिशय महत्त्वाचं असतं. पत्रिकेमध्ये गुरुग्रह शुभ अवस्थेत असणं म्हणजे यश मिळवण्यासाठी अगदी प्रत्येक गोष्टींपासून खात्री समजली जाते. आणि म्हणूनच महत्त्वाची व्यवहारातली शुभ मंगल कार्य करण्यापूर्वी गुरुग्रहाचं गोचर भ्रमण अभ्यासलं जातं. असं गुरुग्रहाचं गोचर भ्रमण ज्यावेळेला राशीला चौथं, आठवं किंवा 12वं असतं तेव्हा ते शुभ कार्यासाठी अशुभ समजलं जातं. आणि म्हणून या काळात, या वर्षभरामध्ये कुठलंही शुभ कार्य केलं जात नाही. त्यातूनही शुभ कार्य करावं लागलंच तर गुरुग्रह शांती करून मगच शुभ कार्य केलं जातं मुहूर्तशास्त्रानुसार. तसेच या वर्षभराच्या काळामध्ये आता जो गुरु बदलतोय मे 24 ते मे 25, 8 एप्रिल 2024 पासून 1 जून 2024 म्हणजे जवळजवळ 2 महिने हा अस्त होणार आहे.
त्यामुळे कोणत्याही प्रकारच्या मंगल आणि शुभ कार्याचा मुहूर्त या काळामध्ये असणार नाही. लग्न, मुंज, गृहप्रवेश, वास्तुशांती, ग्रहशांती या काळामध्ये केली जाणार नाही मुहूर्तशास्त्रानुसार, कारण गुरुचा अस्त. तसेच या वर्षभरामध्ये शेवटच्या काळात 9 ऑक्टोबरपासून 4 फेब्रुवारी जवळजवळ 4 महिने गुरुग्रह वक्री होणार आहे. त्यावेळेला सुद्धा आपण व्हिडिओ बनवणार आहे की या 4 महिन्यात वक्री ग्रहांचा काय परिणाम. असा हा वृषभ राशीमध्ये येणारा गुरुग्रह पुढील 13 महिन्यांसाठी आपली जी राशीचक्रातली तिसरी राशी आहे मिथुन, या राशीला काय बरं फळ देणार आहे याची संपूर्ण आणि अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आपण आजच्या भागामध्ये करून घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्यावर गप्पा मारतोय आपल्या सगळ्यांचं आवडतं चॅनल Jyotish Katta यामध्ये. मंडळी, वास्तू, ज्योतिष, साधना, मंत्र, उपासना अशा गूढ विषयातली नवनवीन माहिती घेण्यासाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा. मंडळी, आपल्या मूळ पत्रिकेमध्ये गुरुग्रह कसा आहे, म्हणजे हे सगळं अभ्यासनापूर्वी हे फार महत्त्वाचं आहे की आपल्या मूळ पत्रिकेत गुरुग्रह कसा आहे आणि सध्या आपली कुंडली याच्यानुसार कोणत्या ग्रहाची दशा सुरू आहे हे अवश्य तपासून घ्या. कारण आपल्याला सध्या कोणती दशा, महादशा, अंतर्दशा सुरू आहे त्यानुसार गुरुग्रहाच्या जो बदलाचा परिणाम आहे त्याची फळं मिळताना दिसतात, हे विसरून चालणार नाही. आणि हो, आपल्याला सुद्धा आपल्या कुंडलीचं किंवा आपल्या वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन घ्यायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करून अवश्य आपण आपली अपॉइंटमेंट बुक करू शकता. हा सल्ला फोनवरून म्हणजे ऑनलाईन पद्धतीने दिला जातो, त्यामुळे अगदी देश परदेशातून आपण सहजपणे हा सल्ला घेऊ शकता. अधिक माहितीसाठी व्हॉट्सअप करा, आधी माहिती घ्या, त्यानंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा आणि आमचा त्यासाठी नंबर आहे 9892156163. चला तर मग माहिती करून घेऊया गुरुग्रहाचा राशी बदल आपल्या ह्या तिसऱ्या राशीला म्हणजे मिथुन राशीला काय बरं फळ देणार आहे या संपूर्ण 13 महिन्यांमध्ये. गुरुग्रह जेव्हा एखाद्या राशीमध्ये येतो म्हणजे ज्या घरामध्ये येतो त्या स्थानामध्ये बऱ्याचदा काही समस्या पण निर्माण करतो, त्या स्थानासंबंधी अडचणी निर्माण करतो, त्या स्थानाचं शुभफळ कमी करत असतो, म्हणून ते स्थान आपल्याला अभ्यासायचे फार महत्त्वपूर्ण. परंतु गुरुग्रहाची दृष्टी मात्र अमृतासमान शुभफळं निर्माण करत असते आणि म्हणूनच या बदलणाऱ्या गुरुग्रहाच्या दृष्टीला सुद्धा समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. आणि गुरुग्रह 3 दृष्टीने कुंडलीमध्ये समोरच्या घरावर पाहत असतो. गुरुग्रहाला 5वी, 7वी आणि 9वी ही शुभदृष्टी असते. म्हणजे ह्या 3 दृष्टी आणि ज्या घरात येणार आहे ते घर, अशा 4 मुद्द्यांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. त्यामुळेच गुरुग्रहाची दृष्टी कुंडलीच्या ज्या स्थानावर पडते त्या घरासंबंधी शुभ परिणाम आपल्याला अभ्यासायचे आहेत. मात्र त्यावेळी आपली महादशा, अंतर्दशा मात्र तपासून घ्या, ती अनुकूल असणं तितकंच महत्त्वाचं आहे. हे पुन्हा पुन्हा का सांगतोय, कारण बऱ्याचदा हाच मुद्दा आपण लक्षात घेत नाही.
मिथुन राशीसाठी गुरुग्रह व्ययस्थानातून म्हणजे 12व्या घरातून गोचर भ्रमण करणार आहे. म्हणजे 12व्या घराबद्दलची काही अशुभत्व माहिती करून घ्यायची, ज्यामुळे गुरुग्रहाची दृष्टी पडणारे कुंडलीच्या चौथ्या, सहाव्या आणि आठव्या घरावर, म्हणजे या घरांचाही अभ्यास करायचा आहे. आणि म्हणूनच याच कारणामुळे आपल्याला आपल्या पूर्वजांपासून होणारा जो लाभ आहे तो पदरात पडायला मदत होणार आहे. म्हणजेच वडिलोपार्जित जमीन जुमला, इनहेरिटन्स, संपत्ती, पैसा अडका यामधून बऱ्यापैकी लाभ मिळण्याचा योग गुरुग्रहामुळे निर्माण होतो आहे आपल्या राशीच्या मंडळींना. तसेच बऱ्याच काळापासून भूमी, भवन, वाहन यांचं जे स्वप्न आपण पाहत होता ते प्रत्यक्ष यायला सुद्धा हे वर्ष आपल्याला मदतगार ठरणार आहे. विशेष करून आईकडून मानसिक, कौटुंबिक आणि आर्थिक मदत आपल्या मंडळींना खूप सुंदर मिळणार आहे. आपल्याला समजून घेऊन आपल्या बाजूने आपल्या आईचा सपोर्ट जो आहे तो उत्तम राहणार आहे, तिचा पाठिंबा खूप सुंदर राहणार आहे. बऱ्याच काळापासून घर घेण्याचं स्वप्न प्रत्यक्षात यायला हे वर्ष आपल्याला मदत करेल, तेव्हा अवश्य घराच्या खरेदीच्या दृष्टीने शोध मोहीम हातात घ्यायला हरकत नाही. मात्र या वर्षभराच्या काळामध्ये आपल्याला आर्थिक खर्चाचं नियोजन काटेकोरपणे करून चालावं लागणार आहे. तसेच मटेरियलिस्टिक गोष्टींपासून थोडं बाजूला सरून आध्यात्मिकतेकडे आपली मानसिकता वळवल्यास मानसिक स्थैर्य आणि शांती मिळवण्यासाठी मात्र मदत होईल. तर थोडी अशांतता निर्माण होताना दिसते. 12वा गुरु, ज्याची या वर्षभरामध्ये आपल्याला नितांत गरज लागणार आहे, कारण गुरुग्रह येतोय राशीला 12वा, ज्या ठिकाणी थोडंसं अशुभत्व निर्माण करतो. यासाठी मेडिटेशन आणि योग याचा आधार आपल्याला महत्त्वाचा राहील. शक्य झालं तर या संपूर्ण वर्षभरामध्ये महाविष्णूंचा जप, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप स्त्री पुरुष कुणीही तुळशीच्या माळेवर एक माळ अवश्य सुरू करा. तर आपल्या देवघरामध्ये महाविष्णूंचं अत्यंत प्रभावी यंत्र सुदर्शन यंत्र स्थापन करून त्याचं रोज दर्शन घ्या. म्हणजे आठव्या घरावर गुरुची दृष्टी पडते, शुभ आहे. सासूरवाडीच्या माध्यमातून, सासूरवाडीच्या लोकांकडून, आपल्या कुटुंबाच्या माध्यमातून आर्थिक लाभ मिळवण्याचा योग या वर्षामध्ये उत्तम रीतीने साध्य करून जाणारा या आठव्या दृष्टीचा प्रभाव राहणार आहे. यालाच आपण वडिलोपार्जित धनसंपत्ती म्हणून सुद्धा पाहत असतो. स्थावर जंगम मालमत्ता, धनसंपत्ती वाढण्यासाठी हे वर्ष आपल्याला सपोर्टिव्ह, अनुकूल राहत आहे. त्या दृष्टीने अवश्य प्रयत्न वाढवा. तसेच देश विदेशातील यात्रा घडवून आणणारा हा ग्रहयोग असणाऱ्या आठव्या घरावरील दृष्टीचा आपल्या राशीच्या मंडळींसाठी. गुरुग्रह आपल्या कुंडलीचा सप्तमेश ग्रह असून तो जेव्हा 12व्या घरातून गोचर भ्रमण करतो तेव्हा वैवाहिक नातेसंबंध जरा जास्त सांभाळावं लागतं. नात्यांमधला विश्वास जो आहे अशा वेळी आपल्याला सांभाळायचा असतो. राशीला 12वा गुरु असल्यामुळे विवाह इच्छुक मंडळींना आपल्या मनासारखा जोडीदार मिळवण्यासाठी थोडे अधिकचे कष्ट घ्यावे लागतील. त्यामुळे घाईघाईने निर्णय घेऊ नका विवाहाच्या बाबतीत.
विवाह निश्चित करण्यापूर्वी एकमेकांच्या विषयीची व्यवस्थित माहिती घ्या, चर्चा करा आणि नंतरच निर्णय घ्या, हे गरजेचं आहे आपल्यासाठी. परंतु आरोग्याच्या कारणांवरून आर्थिक खर्चसुद्धा वाढवणारं हे वर्ष राहणार आहे, त्यामुळे आरोग्यही सांभाळायचं आहे. स्वतःचं आरोग्याबरोबरच मुलांचं आणि आपल्या आईच्या आरोग्यावरती सुद्धा लक्ष द्यावं लागणार आहे. या वर्षभरामध्ये आपल्या राशीची जी मंडळी आध्यात्मिक गूढशास्त्र जसं की ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, रेकी, हिलिंग शिकू इच्छितात, एखाद्या नवीन कार्याशी जोडू इच्छितात, एखाद्या विषयामध्ये संशोधन करू इच्छितात, अशा सगळ्या गोष्टींसाठी मात्र हे वर्ष आपल्याला लाभाचं आणि शुभफलदायी राहणार आहे. कुंडलीच्या सहाव्या घरावर गुरु ग्रहाची दृष्टी पडत असल्यामुळे आपल्या गुप्त शत्रूंच्या कारवाईवरती मात करण्यासाठी आपल्याला योग्य ती मदत आणि दिशासुद्धा मिळणार आहे. आपल्या कार्याला यशही मिळणार आहे. आपल्या विरोधकांना धूळ चारण्यामध्ये आपण सहज यशस्वी होताना दिसताय. तर काही ठिकाणी विरोधक आपले शत्रू आपले मित्र होऊन आपल्याला मदतसुद्धा करतील. बऱ्याच काळापासून सुरू असलेल्या आरोग्याच्या समस्या दूर व्हायला सहाव्या घरावरील दृष्टी मदत करेल. कोर्ट कचेरीच्या कामात out of the court settlement करण्यासाठी सुद्धा जर संधी मिळाली तर ती अवश्य घ्या आणि कोर्ट कचेरीच्या या भागातून बाहेर या. तसेच बऱ्याच काळापासून ज्या कर्जाच्या विळखामध्ये आपण अडकला होता त्यामधून बाहेर येण्याचा मार्ग या काळात मोकळा होताना दिसेल, कारण काही नवीन आर्थिक स्रोत आपल्या जीवनात निर्माण होतील, ज्यामुळे आपल्याला कर्ज फेडायला पर्याय आपल्यासाठी सुसंगती निर्माण करताना दिसेल. जी मंडळी व्यापार उद्योग करतायत त्यांनी व्यापारामध्ये थोडासा संघर्ष मात्र वाढताना दिसेल, तर त्या संघर्षाच्या तयारीत राहा. आपल्या व्यवसायामध्ये कॉम्पिटिशन वाढल्यामुळे अत्यंत सतर्क राहून व्यापार उद्योग करायचा आहे, योजना आणि नियोजन करायचं आहे. तसेच वडिलांच्या आरोग्याकडे सुद्धा लक्ष द्यावं लागणार आहे या संपूर्ण कालखंडामध्ये, वर्षभरामध्ये. जी मंडळी इम्पोर्ट एक्सपोर्टच्या क्षेत्रामध्ये काम करतायत त्यांना सरकारी नियमांकडे विशेष लक्ष देऊन आपल्या इम्पोर्ट एक्सपोर्ट पॉलिसी ह्या नव्याने बनवणं आवश्यक राहणार आहे मंडळी. त्यामुळे सरकारी नियमांचा त्रास होणार नाही. त्यामुळे समजून घ्या काय नियम बदलले आहेत का, तर त्यानुसार आपल्याला सुद्धा बदल करायचा आहे. विद्यार्थ्यांना आपल्या अभ्यासाच्या प्रगतीकडे बारकाईने नियोजनपूर्व तयारी करण्यासाठी लक्ष द्यायचं आहे. अभ्यासाव्यतिरिक्त इतर गोष्टी थोड्या सांभाळून हाताळायच्या आहे. मंडळी, ही होती आपल्या मिथुन राशीबद्दलची या संपूर्ण वर्षातली गुरु गोचर भ्रमणाची माहिती. व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. आणि आवडला असेल, आपल्याला खरंच तो उपयुक्त होत असेल तर लाईक करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, येणारा मे जून जुलै म्हणजे एप्रिल मे जून जुलै हा महिना विद्यार्थ्यांसाठी पुढील करिअरनुसार उच्च शिक्षण तसेच करिअरचा निर्णय घेण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा महिना असतो. तसेच घर बांधणी आणि घर खरेदी याच्यासाठी सुद्धा. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या करिअरमध्ये आपण चांगलं यश संपादन करू शकतो, यश मिळण्यासाठी ज्या काही अडचणी उत्पन्न होत आहेत त्या काय येत आहेत, त्यासाठी काय करायला पाहिजे, की रस्ताच बदलायला पाहिजे, मार्ग बदलायला पाहिजे, नक्की कोणत्या कार्यक्षेत्रामध्ये आपल्याला आहे भरघोस यश.
हे सगळं कुंडलीच्या अभ्यासातून माहिती करता येतं आणि त्यासाठी कुंडली कशी मदत करते याविषयी आपण एक व्हिडिओ केलेला आहे, त्याची लिंक मुद्दाम खाली देतोय, अवश्य जाऊन तो व्हिडिओ पहा. तसेच विवाहाबद्दलचे पण काही सुंदर व्हिडिओ दिलेले आहेत, ते सुद्धा पहा. म्हणजे आपल्याला आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन यासाठी आमच्याकडून करून घ्यायचं असेल, आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असेल, कुठल्या व्यवसायामध्ये पदार्पण करायचं त्याबद्दलची माहिती घ्यायची असेल, तसेच वास्तू विषयामध्ये सशुल्क मार्गदर्शन घेण्यासाठी वास्तूची रचना वास्तूच्या नियमाप्रमाणे कशी करावी, ते कोणती वास्तू किंवा बांधकामाचा प्लॉट आपल्याला वास्तुशास्त्राच्या नियमाप्रमाणे निवडायचा आहे, यासाठी सशुल्क मार्गदर्शन घेण्यासाठी अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हाट्सअप करा, माहिती घ्या कशा प्रकारे केलं जातं मार्गदर्शन आणि त्यानंतर आपले अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. कुंडली मार्गदर्शन, वास्तू मार्गदर्शन हे फोनवरून ऑनलाईन पद्धतीने केलं जात असल्यामुळे अगदी देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून हे मार्गदर्शन सहजरित्या घेऊ शकता, जे आमची इतर मंडळी घेत असतात नेहमीच. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163. हा नंबर थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नेहमीच दिलेला असतो. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने जी दोन पुस्तकं प्रकाशित केलेली आहेत त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी, कार्यालयाचा जो नंबर आहे त्या नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला आमच्या कार्यालयाच्या नंबरवर व्हाट्सअप करायचा आहे. भारतात कुठे असाल पुस्तक घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाते. आणि अगदी त्याच पद्धतीने परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांच्या स्मरणशक्ती एकाग्रतेसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, मेरुश्री यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, लक्ष्मी कवडी याची सुद्धा आपण माहिती घ्या व्हाट्सअप करून आणि त्यानंतर आपली ऑर्डर अवश्य बुक करू शकता. भारतात कुठे असाल या सगळ्या वस्तू आपल्याला पाठवण्याची व्यवस्था केली जाते. असा आहे मिथुन राशीसाठी गुरु बदलाचा परिणाम. पुढच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत चंद्राच्या अंमलाखाली येणारी राशीचक्रातली चौथी म्हणजे कर्क राशी, त्या कर्क राशीला काय मिळणार आहे गुरुग्रहाच्या भ्रमणाचं फळ. तोपर्यंत कळावे लोभाय असावा. धन्यवाद.